काही दिवसापूर्वी माहेरी जाण्याचा योग आला आणि इतका आनंद झाला बघा रस्त्याने. खूप छान. जसं जसं आमचं माहेर जवळ येत होतं तसं आनंद होत होता. दोघी बहिणी गेलो, एकतर सर्व मैत्रिणी भेटल्या, त्याच्यामुळे आनंद अजूनच वाढला. आणि गोष्टी गप्पा अशा एका ठिकाणी गेलो ना आम्ही, तिथंच किती वेळ आमचा जायचा. मुलं म्हणतात केव्हाच्या गेला आहे तुम्ही, कारण गावात गेल्यावर आई वडीलच नाही, शेजारी पाजारी सर्वांचेच भेटी घेणं आम्हाला खूप छान असं वाटते, गावात आल्यासारखं वाटते. आणि अचानकच सर्व मैत्रिणी आल्या. कोणी म्हणे तुम्ही एकमेकीला फोन लावला का काय, पण नाही, असा अचानकच योग झाला होता. आणि लग्नसुद्धा होतं, आम्ही गेलो होतो लग्नाला, त्याच्यामुळं खूप छान असं वाटलं. थोडी तब्येत पण खराब झाली, त्याच्यामुळे आवाज तुम्हाला वेगळा येत असेल, पण समजून घ्या. आणि तुम्हाला मी आता ग्रामदेवतेचं दर्शनसुद्धा दाखवते, लग्नात काय काय करतात तशा पद्धतीने. पहिले दर्शन घ्यावायला जावं लागते. पापड किकसा वगैरे घेऊन गेलेलो होतो, पण आम्ही जिथे जाऊ तिथं गोष्टी गप्पा करत बसू. आणि मुलांनासुद्धा खूप छान एकमेकाला जर सोबत असली ना त्यांनाही मजा येते, त्यांचाही दिवस असा जायचा. मात्र ही मांजर मात्र निवांत इथं झोपलेली होती. नंतर वहिनीने मेहंदीचे कोन वगैरे सजून घेतले, कारण मेहंदीचा कार्यक्रम होता. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलेलो होतो की आता जायचं होतं आम्हाला मंदिरात पापड किकसा घेऊन, आणि आम्ही सगळ्यासोबत निघालो. आणि लहानपणीची आठवणी ताज्या झाल्या, कारण आम्ही इकडे आमचं घर होतं आधी आणि या घराजवळच छान असं मंदिर होतं मरीमाई मातेचं, परिमाई मातेचं. असे 3-4 मंदिरात आम्ही जाऊन आलो. आणि बघा आता वहिनी पहिले पूजा करून घेते. खरंच लहानपणची खूप आठवण आली. ह्या मंदिराच्या वर शेजारीच घर होतं आणि प्रसाद खाण्यासाठी आम्ही सगळ्याजणी तिथेच राहायचो. आणि दिवसभर काही मंदिरात पूजा वगैरे असली तर पहिले मंदिरात आखाडी अकोजी कोणताही सण असला ना मंदिरात नारळ फोडायला पूजेला यायचे लोक आणि आम्ही प्रसादासाठी वाटच बघत राहायचो. अशा खूप आठवणी ताज्या झाल्या आणि खूप दिवसाचं या मातेचं आमचं दर्शनसुद्धा झालं, कारण हीच सावली राहायची गावावर या देवींची. आणि कोणतेही थोडे मोठे आजार झाले ना तर इथेच यावं लागे. ते वर दाखवलं ते आमचं घर होतं तिथे आधी. आणि नदीचा पूरसुद्धा दिसायचा, कारण खाली याच्या नदी मंदिराच्या खाली नदीसुद्धा आहे. आणि हे आमचं छोटंसं गाव, पण इतका आनंद मिळायचा आणि लहानपणी खेळणं असो काही असो आमचं इथेच राहायचं बाजूनं. भरपूर रात्र होईपर्यंत इथं खेळायचो सगळे मुलं मुली एकत्र. आणि ते असं होतं आमचं मंदिर. आणि त्याच्या आठवणी इतक्या ताज्या झाल्या ना तर व्हिडिओच काढावं असं वाटलं. बघा आता संध्याकाळची वेळ झालेली होती आणि दुसऱ्या मंदिरावर आम्ही आलेलो आहे इकडे. आता बघा आल्याबरोबर असा रस्ता आणि इथे खाली छान अशी नदी आहे. नदी घरातूनच दिसायची. आणि दुसऱ्या मंदिरावर आता दर्शन असं पापड किकसा घेऊन प्रत्येक मंदिरावर जावं लागते. आधीच्या 2 दिवस पहिले आलेलो होतो, मेहंदीच्या दिवशी आलेलो होतो आम्ही. आणि सगळीकडे अशी वहिनीने पूजा करून घेतली. आणि नंतर आम्ही पण बऱ्याच दिवसांना आज असं दर्शन घडलं. आणि नंतर हे महादेवाच्या मंदिराची आठवण म्हणजे शाळेतून आम्ही इथं डब्बे जेवायला यायचो सगळेजणं, ती आठवण आलेली आहे.
खूप छान वाटलं. म्हणजे लहानपणीच्या सर्व आठवणी ताज्या होतात जेव्हा आपण माहेरी येतो तेव्हा. आणि सोबत मैत्रिणी होत्या, त्याच्यामुळं बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो, प्रत्येकाच्या घरी गेलो, तर आमचा वेळ कसा जायचा समजतच नव्हतं यावेळेस. आणि बघा, खूप छान वाटलं, प्रसन्न वातावरणात पूजा वगैरे करून घेतली. म्हटलं चला आज तुम्हाला ग्रामदेवतेचे दर्शन घडविते. आणि हे बघा, तिथे हे सर्व असे मूर्त्या ठेवलेल्या आहे बाकीच्या देवांच्यासुद्धा. विठ्ठल रुक्मिणी मग गजानन महाराजच्या मंदिरातसुद्धा आलेलो आहे. आणि नंतर हळदीचा कार्यक्रम जोरदार असा रंगला. काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकलेले आहे त्याचे. पहिल्यांदाच एवढं बिनधास्त मी केलेलं आहे, कारण मी इथं जास्त करून असं डान्स वगैरे असं काही करत नाही. पण आज म्हटलं हळदीच्या निमित्ताने करावं आणि सगळे इकडचे माहेरचेच होते, त्याच्यामुळं काही वाटलं नाही. आणि बघा, सगळ्यांनाच खूप आनंद घेतला यावेळेस मनसोक्त. आणि आता मात्र आजारी पडले मी. आणि नंतर सर्व बहिणी आम्ही एकत्र आल्या ना, तर बघा असे बरेच व्हिडिओ तयार केले आम्ही, करून बघितले नवीन नवीन काहीतरी, कारण ह्या आठवणी राहतात. आणि नेहमी नेहमी एकत्र कोणी येत नाही, अशा लग्नात वगैरेच आम्ही सगळे एकत्र येतो. आणि त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं चला आता असा व्हिडिओ बनवू, असं करू, तसं करू, असं सुरू होतं आमचं. आणि करून बघितलं तर खरंच खूप छान आनंद मिळाला या गोष्टीत. आणि आजारी पडले होते मी, तरी माझं मन लागत नव्हतं. म्हटलं चला आता. आणि घरी आल्यावर मग मात्र झोपूनच राहिली. अशा पद्धतीने माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब.